नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्या दोन वर्षाच्या बाळाचं, माझ्या दोन वर्षाच्या लहान मुलीचं डेली रुटीन काय असतं. तर पहिल्यांदा बघूया की ती आता ॲपल खात आहे. म्हणजे ती जेव्हा सकाळी उठते तर सकाळी उठल्या उठल्या ती ॲपल म्हणजे कुठलं तरी फळ खाते. ॲपल असेल, बनाना असेल, घरात कुठलंही फळ असेल तर तिची सकाळची सुरुवात ही ॲपलपासून होते किंवा मग बनाना म्हटले कुठल्याही फळापासून होते.
ओके, हा start.
त्याच्यानंतर मग फ फ्रूट वगैरे खाऊन झाल्यानंतर मग आम्ही थोड्या वेळ activity करतो.
Cheetah to cheetah, nice. Zebra to zebra, nice. Monkey to monkey, nice. अजून
अशा प्रकारचे शीट मी तिच्यासाठी बनवलेले आहेत. ह्या ॲक्टिव्हिटी ती उठल्यावरती किंवा मग बुक वाचणं असेल, बुक रीडिंग असेल, ते बुक रीडिंग ती करत असते. आणि मग हे बुक रीडिंग वगैरे झाल्यानंतर मग तिचा होतो जेवणाचा टायमिंग. जेवणाच्या टायमिंगमध्ये मी तिला डाळ चपाती, म्हणजे कुठलीही भाजी असेल, आज डाळ चपाती होती, डाळ चपाती असेल, कुठली भाजी असेल तर चुरून मी तिला शक्यतो जेवायला देते. आणि तिला नेहमी मी माझ्याबरोबरच जेवायला बसवते.
हो जायचं फिरायला, जेवण करून घ्या. हम्म
मम्मा फुलून दे चमच्यानी, फुलून दे.
Wow, yummy yummy.
अशा पद्धतीने मी तिला माझ्याबरोबरच जेवायला घेते. कधी कधी ती तिच्या हाताने जेवण करते आणि कधी कधी नाही तर मग मूड असला तर मलाच भरावं लागतं. आणि मग जेवण करता करता भरपूर निरीक्षण तिचं चालू असतं. आम्हाला जेवण करताना कुठलाही स्क्रीन टाईम वगैरे आमचा नाही आहे.
डाळ डाळ चप्पा
गॅलरीत बसून जेवण करणं किंवा मग बुक वगैरे घेऊन जेवण करणं हे असं असतं दुपारचा टायमिंग.
भाजी आहे, धर लवकर.
तर दुपारच्या टायमिंगमध्ये मगाशी मी सांगितलं नाही, परंतु आंघोळ वगैरे करून आणि मग जेवणाचा टायमिंग होतो.
हम्म हम्म
आणि ती कबूतरबरोबर बोलते पण, तुम्ही बघा ती कबूतरबरोबर काय बोलते ते.
धरा. हा इथे चिमणी, धर लवकर, धर पटकन.
असं करू नको.
काय करते चिमणी? नाही आहे ती पिगॉन आहे. हा पिगॉन काय करतोय?
पण याला मम्मा
हम्म
ए असं करू नको, असं करू नको, असं करू
काय करू नको रे बाबू. काय करतोय तू पिगॉन? त्याची नाव करतोय तो, नाव करतोय तो पिऊ.
नका तिथं
आणि आमचं बाळ, आमचं बाळ काय म्हणतोय? हा काय म्हणतो? असं करू नको. काय करू नको? नाव नको करू, तो नाव करतोय.
नाही तर
हम्म धर, हम्म.
ए असं करू नको.
<laughs> धर खाऊन घे.
लायला लायला
हं? कुठं जायचं?
लायला
फिरायला गेलंच पाहिजे पिऊ.
लायला
नाही.
नको
हं?
मला म्हणत होती फिरायला चाल, म्हणजे फिरायला चाल म्हणजे खेळायला चाल असं म्हणणं असतं तिचं.
मग
आज ऊन होतं थोडंसं आणि दुपारचं कधी कधी आम्ही असल्यावरती कधी कधी जेवण झाल्यावरती मी खाली तिला शेजारच्या बिल्डिंगमध्ये एक छोटं गार्डन आहे तिथं घेऊन जात असते.
ऊन
तेच तिचं म्हणणं होतं चल म्हणून लवकर फिरायला. आणि मग आम्ही अशा पद्धतीने खाली गेलो. आता खाली जाताना तिचे भरपूर प्रश्न चालू असतात की काय काय लिफ्टमध्ये वन टू थ्री नंबर येतात, ते नंबर असेल, लावणं असेल, कोणासंग बडबड करणं असेल, असं भरपूर तिचं इतकं बोलणं चालू असतं. खूप प्रश्न पण विचारणं चालू असतं. आणि मग प्रश्न विचारून झाल्यानंतर मग खाली गार्डनमध्ये पण दोन ठिकाणी जात असतो, कधी कधी शेजारी, कधी कधी आमच्याच बिल्डिंगमध्ये खेळतो आम्ही. मग कुठल्या गार्डनमध्ये जायचं हे पण चाललं असतं. मग तिला रस्ता पण माहीत असतो कुठल्या गार्डनमध्ये चाललो आहे. आज ऊन असल्यामुळं आज तिला सूर्यदादा दिसला तर मला ती सूर्यदादा आहे असं दाखवते की आज सूर्यदादा आला आहे मम्मा, चियादादा. सूर्यदादाला ती आधी चियादादा म्हणायची आणि चियादादा आल्यावर तिला खूप आनंद होतो त्याला बघितल्यानंतर. आणि मग मला ती दाखवते की मम्मा बघ चियादादा आला म्हणून.
हा कोण आहे? सूर्य दादा, चिया दादा. आम्ही आधी सूर्य दादा म्हणतोय आज, आणि आम्ही चिया दादा म्हणायचो, चिया दादा आहे ना.
आम्हाला खाली फिरायला आल्यावर खूप म्हणजे खूप आनंद होतो. आणि नंतर मग आम्ही त्या बिल्डिंगमध्ये घुसल्यानंतर पहिले बॉल शोधतो आणि बॉल शोधल्यानंतर आणि मग बॉलबरोबर खेळणं भरपूर वेळ चालू असतो. इथून तिला व घरी नेणंही मला खूप मुश्किल होतं. तुम्ही पुढं बघाल की घरी न्यायचं म्हणजे खूप कास लागतो, पण आता ऑप्शन नसतो कधी कधी असल्यावरती मला न्यावंच लागतं तिला खाली, नाहीतर मग टी व्ही नाहीतर मोबाईल ह्याच्याशिवाय त्यांच्याकडे काही पर्याय नसतो. मग त्याच्यानंतर भरपूर वेळ ती छानपैकी असा ब बॉल खेळला तिने पंधरा वीस मिनटं. आणि मग बॉल खेळल्यानंतर मग
अशा पद्धतीने आम्हाला पाण्यात सुद्धा खेळावं लागतं. आम्हाला घरात आवडतच नाही.
अशा पद्धतीने मला इथं बोलते की फोटो काढ मम्मा.
हो, फोटो काढते ना, बघ ना.
मी तिचा ब्लॉग शूट करते, तिला माहीत नाही आहे. फोन कॅमेरा आला समोर का मला म्हणते Photo काढ.
Slowly.
आणि मग फोटो काढल्यानंतर हा म्हटला दल्ले मी फोटो काढला.
Yes yes yes, then ये नाईस, व्हेरी नाईस.
आणि मग याच्यावर आणि मग खेळल्यानंतर याच्यावरती घसरगुंडी असते, याच्यावरती लक्ष देऊन खेळायला लागतं.
ओके, स्लोली खाली आता.
भरपूर दोन तीन खेळ आहे, त्याच्यामुळे तिला इथं नेहमीच आवडतं यायला. आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तिला मी घरी जायला असं नाही म्हटलं, मी तिला चल म्हटलं आपण बाहेर दुसरीकडे जाऊया. त्याच्यामुळे ती बाहेर निघाली आणि इथून तिने इतका दंगा केला.
इकडे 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 आता कुठे आलो होतो आपण? फिरायला आलो होतो ना?
ज्यावेळेस तिला गेट दिसलं, आमच्या बिल्डिंगचं गेट दिसलं, तर खूप दंगा केला तिने.
स्लोली.
ती जायचंच नाही म्हणत होती. तिला असं वाटत होतं की ज्यूस प्यायला जावा पुढे. मला म्हणत होती मम्मा ज्यूस प्यायला चल. म्हटलं नाही, आपण आता घरी जाऊया, झोपूया आणि मग जाऊया. तर नाही, ती नाहीच गेली तर नाहीच गेली. मला खूप त्रास दिला, तुम्ही बघाल पुढे.
ये वॉचमॅन काका म्हणतील दररोजच आहे तुझं हे. हा, दररोजच आहे का? दररोज फिरायला जायचं ना, असं नाटकं करायची घरी जाताना ना. हे बघा आमचं बाळ घरी जायला नाहीच म्हणतं. किंवा आता एक तास खेळलो ना आपण. चल लवकर, बुबू येतील इथं, बुबू येतील सगळे. मग सांग कुठं जायचं? तो बुबू झोपला बघ कसं झोपला की नाही बुबू. अरे ढम्मा झाला रे, डोला झाला रे, डोला डोला. बघ कसं झोपला बघ बुबू. पद्धतीने आम्ही घरी आलेलो आहोत हे ना.
नको.
आणि आमचं बाळ घरी नको असं बोलतंय. नको घरी, असं नाही करायचं बाबू.
नको.
आता आता मग झोपायचं.
मला नाही झोपायचं. नको झोपायचं नाही.
का बरं नाही झोपायचं? हा, हे काय नवीन आता? मी काय बोलले का तुला काय देईल म्हणून? घरी चाल म्हणले तर चल जायचं घरी.
घरी जाताना नेहमी काहीतरी म्हणत असते, मी तुला चॉकी देईन, ज्यूस दिला असं म्हणून तिला न्यायला लागतं. पण मी आज काही बोलले नव्हते, तिला फक्त म्हटलं होतं चल घरी म्हणून. तर मला म्हणत होती चॉकी देणार तर मी येणार. म्हटलं नाही नाही, चल तू घरी, आपल्याला झोपायचं आहे आणि मग नंतर आपण पुन्हा खेळायला येऊ. तशी भरपूर बडबड चालू असते. आणि घरी आल्यानंतर पण मस्ती झोपण्याची. पाणी प्यायल्यानंतर मग मी तिला झोपायला घेत होते, तरी पण मला बोलली मला नाही झोपायचं, नाही झोपायचं. शेवटी मग मी झोपले आणि मग मी झोपायचं थोडंसं नाटक केलं आणि मग आमचं बाळ मग झोपायला आलं. तुम्ही बघाल पुढे इतके नाटकं चालू असतात तिचे. लहान बाळ म्हटल्यावरती सगळं त्यांच्या मनासारखं घ्यावं लागतं. नंतर मग वर सू वगैरे करून झाली, सू वगैरे करून मी तिला झोपायला घेत असते. सू वगैरे करून झाली, मग पॅन्ट वगैरे घातली, चल म्हटलं झोपायला. तरी पण आमचं बाळ आम्हाला काय झोपायला येत नव्हतं. शेवटी मग मी झोपले आणि मग आमचं बाळ झोपायला आलं.
झोपणार आहे पण बघू आता पिऊ झोपतीये का. पिऊला तर झोप येणारच नाही आहे ना पिऊ? मी झोपल्याशिवाय पिऊ झोपणार नाही. आम्ही तिची झोळी काढून टाकली आहे. झोळीत पण टाकल्यावरती ती खूप रडायची. हे बघा मी खेळून आणलंय बाहेरून आता तुला पिऊ. आता तुझं झोपायचा टायमिंग झालाय, बारा वाजले.
बारा वाजत आले. तुला स्कूलला जायचं आहे आता आणि आता तुला हा टायमिंग आहे तुझा झोपायचा. कधी झोपता येणार नाही. स्कूलवरून आल्यानंतर साडेबाराला झोपायचं. त्याच्यामुळे आज प्लीज चल झोपायला. येतेस का झोपायला? झोपायला येतेस का? नाही येते? ओके, मग मी झोपते. ठीक आहे. हे बघा, मी झोपायला आली आणि मग पिऊ झोपायला आली. हे असे गोंडुले असे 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 करून झोपायला लागतो. खूप त्रास देते झोपायला. नाहीच, रात्रीचं पण झोपायचं नाही, दुपारी पण झोपायचं नाही. झोपायचं कधी पिऊ तू सांग बरं मला.
झोपायचं.
ओके.
झोपेतून उठल्यानंतर परत मला तिने डाळ चप्पा मागितली. दुपारी पण डाळ चप्पा खाल्ली होती तिने. ॲक्च्युली ह्या टायमिंगला पण ती फ्रूट खाते, पण आज मला बोलली की नाही मला डाळ चप्पा दे, जी मागाशी दिली होती ती. आणि मग इथं चाललं होतं भू भू करणं.
आम्ही झोपेतून उठलो आहे आणि झोपेतून उठल्यावरती पुन्हा आम्हाला दूध भाजी चप्पा लागते.
आणि मग जेवण केल्यानंतर मग थोड्या वेळ तिच्या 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 थोडं थोडं मनाने खेळत असते. मग गाडी असेल, बॉल असेल, गाडीवरती फिरणं असेल, थोड्या वेळ तिच्या मनात येईल तसं. आणि मी भरपूर प्रकारे तिच्या ॲक्टिव्हिटीज आणलेल्या आहेत, भरपूर प्रकारे ॲक्टिव्हिटी गेम असे मी आणलेले आहे. मी भरपूर याच्यावरती व्हिडिओज बनवलेले आहे, माझ्या चॅनलवरती मी टाकलेले आहे. हे ॲक्टिव्हिटी गेम ती ह्या तीन टाईम तीन ते चार टायमिंगला खेळते, किंवा मग ह्या टायमिंगला आम्ही गार्डनला पण जातो. पण सकाळी गार्डनला गेल्यामुळं मग मी आता तिला हे ॲक्टिव्हिटी गेम हे काढून दिलेले आहेत. आता तीन चार वाजले आहेत आणि मग त्याच्यानंतर तिचं हे खेळणं असतं. हे असे प्रकारचे अ I A B C D असे भरपूर प्रकारचे बोर्ड आहेत.
मम्मा, मम्मा,
त्याच्यानंतर मग हे संध्याकाळचं जेवण.
संध्याकाळचं जेवण, शेवग्याच्या शेंगा आणि ज्वारीची भाकरी असं बाळ खातं आमचं.
संध्याकाळी मी तिला शेवग्याची भाजी केलेली, जेवण शेवग्याची भाजीबरोबर ज्वारीची भाकरी असं जेवण असतं. स्वयंपाक वगैरे जेव्हा ती डान्स वगैरे करते, ॲक्टिव्हिटी करते, त्यावेळेस मी माझा स्वयंपाक बनवून घेते. स्वयंपाक बनवता बनवता पण भरपूर वेळ माझ्याबरोबर ती खेळत असते आणि मग त्याच्यानंतर थोड्या वेळ खेळणं वगैरे असतं किंवा मग टी व्ही बघणं पण असतं. फुल टाईम म्हणजे तिचा स्क्रीन टाईम नाही आहे. स्क्रीन टाईम म्हणजे असं फुल असं नाही आहे की स्क्रीन टाईम नाही आहे, तिचा स्क्रीन टाईम आहे. संध्याकाळच्या वेळेस ती थोडा वेळ टी व्ही बघते आणि टी व्ही बघितल्यानंतर मग झोपणं असतं, मग स्टोरी टेलिंग असतं, जे मी कार्टूनमध्ये स्टोरी माझ्या चॅनलवरती टाकते, ते स्टोरी मी रेकॉर्ड करते ज्यावेळेस मी तिला सांगत असते तेव्हा, आणि मग ते कार्टूनमध्ये टाकते, त्यावेळेस मग नंतर ती झोपी जाते. कसं वाटला कसा वाटला ब्लॉग मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्ह्यूज भरपूर येतात पण कोणी सबस्क्राईब करत नाही. असेच ब्लॉग जर तुम्हाला हवे असेल तरी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी माझ्या मुलीचे सगळे ब्लॉग आठवड्यातून एक दिवस तरी शेअर करत जाईल.